यावर्षी मराठ्यांचं गणपती विसर्जन मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये 29 ऑगस्टला चलो मुंबईची हाक दिली आहे आणि जरांगे पाटील आणि समस्त मराठा बांधव आपले गणपती विसर्जित करण्यासाठी मुंबईच्या अरबी समुद्राकडे निघणार आहेत. 27 ऑगस्टला मराठा बांधव अंतरवली सराटीतून निघणार आहे. सोबत आपापला गावाचा ग्रामीण मानाचा गणपती सुद्धा असणार आहे आणि या गणपतीचं विसर्जन थेट मुंबईच्या अरबी समुद्रात होणार असल्याचं कळत आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी लढा पेटवलाय आणि हा लढा खरं तर निर्णायक असणार आहे. मागच्या वर्षी मनोज जरांगे पाटलांनी मुंबई रॅली काढली होती. वाशीमधून मराठे विजयाचा गुलाल घेऊन परतले होते, पण मात्र पुन्हा एकदा उरलेल्या काही मागण्यांसाठी आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी जरांगे पाटलांनी उपोषण करायचं ठरवलंय. येत्या 27 ऑगस्टला अंतरवली सराटीतून मराठे निघणार आहेत आणि 29 ऑगस्टला मुंबईमध्ये पोहोचणार आहेत. मात्र यंदाच्या वर्षी गणपती जे आहेत तर ते गणपती मानाचे गणपती, ग्रामीण भागाचे गणपती हे मुंबईच्या दिशेनं आपापले घ्यायचे आहेत. गावागावातनं खेड्यापाड्यातनं एक गाडी म्हणजे प्रत्येक घरातून एक गाडी अशी सुद्धा या मोहिमेची थीम खरं तर राबवली आहे. आणि गावातला ग्रामीण मानाचा जो गणपती आहे तर तो सुद्धा गाडीमध्ये सोबत घ्यायचा आहे. गाडीमध्ये सोबत घेऊन या गणपतीचं विसर्जन कुठं करायचं आहे तर मंडळी या गणपतीचं विसर्जन मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये करण्याचा खरं तर निश्चय जरांगे पाटलांनी केला आहे आणि मराठा बांधव तयारीला सुद्धा लागले. 29 ऑगस्टला आपला मानाचा ग्रामीण गणपती जो आहे तर त्या गणपतीचं विसर्जन मुंबईच्या अरबी समुद्रात करण्यासाठी मराठा बांधव गणपतीच्या मूर्त्या घेऊन मुंबईच्या दिशेने निघणार आहे. चलो मुंबईची हाक खरं तर दिली जाते आहे आणि सांगावा आलाय मुंबईला जायचंय अशा पद्धतीनं ग्रामीण भागातलं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. प्रत्येक घरातून एक गाडी, टेम्पो असो, ट्रक असो, टू व्हीलर असो, ट्रॅक्टर असो, जी गाडी असेल ती प्रत्येक घरातून एक गाडी अशा पद्धतीची ही साधी मोहीम मनोज जरांगे पाटलांनी खरं तर आखली आहे आणि या मोहिमेमध्ये कोट्यावधी मराठा बांधव सामील होणार असल्याचं सुद्धा कळतंय. कोट्यावधीच्या संख्येनं मराठा बांधव यामध्ये सामील होतील, त्यात गणेशाच्या मूर्त्या सुद्धा असतील आणि गणपतीचं जे विसर्जन आहे तर ते मुंबईच्या अरबी समुद्रात होणार आहे. यावर्षी मराठ्यांचा मानाचा ग्रामीण भागाचा जो गणपती आहे तर त्याचं विसर्जन मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये होणार असल्याचं कळतंय. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची ही गणपतीची मिरवणूक जी आहे अंतरवली सराटीपासून तर थेट मुंबईपर्यंत निघणार आहे. यावेळेस पोरं नाही ऐकणार, आरक्षण घेऊनच येणार अशा पद्धतीच्या घोषणा सुद्धा खरं तर दिल्या जात आहेत आणि तारीख जवळ येते तसं मराठा बांधवांमधला उत्साह सुद्धा वाढताना पाहायला मिळतोय. चलो मुंबई गणपती विसर्जन मुंबईच्या अरबी समुद्रात ही हाक खरं तर ग्रामीण भागात गावाखेड्यात घुमताना पाहायला मिळते. वेळोवेळी अपडेट आपल्याला पोहोचवण्याचं काम आम्ही करू, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.